12 डिसेंबर 2024 शरद पवारांचा 84वा वाढदिवस. हिवाळी अधिवेशन असल्यानं पवार दिल्लीत होते. शुभचिंतक, कार्यकर्ते यांची रीघ पवारांच्या निवासस्थानी दिसत होती. आता इथपर्यंत सर्व काही ठीक होतं. मात्र अचानक बातमी येते, अजित पवार शरद पवारांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या दिल्लीच्या निवासस्थानी दाखल. आता ही भेट कौटुंबिक असं काहींचं मत होतं. मात्र भेट कौटुंबिक असती तर भेटीत सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल आणि छगन भुजबळांचं काय काम, हा प्रश्न इथं उपस्थित झाला. आणि मग नेहमी सारख्या बातम्या, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार, शरद पवार अजित पवार जुळून घेणार वगैरे वगैरे. मग काही दिवसांनी पुन्हा सगळं शांत झालं, पण ही चर्चा आता पुन्हा सुरू झाली आणि त्याला निमित्त ठरतंय ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे 2 दिवसीय अधिवेशन. याच अधिवेशनात दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्र येण्याबाबत निर्णय होणार असं बोललं जात आहे. आता या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार की नाही यावरून तर लवकरच पडदा उठेल, त्यामुळे सध्या त्यावर आपण बोलणं राहू देऊ. आजसाठी जरा मसालेदार विषय घेऊयात आणि चर्चा करूयात की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या तर नेमकं कोणत्या नेत्यांची अडचण होईल. पण त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यावर सगळ्यात पहिली अडचण होणार ती जितेंद्र आव्हाडांची. जितेंद्र आव्हाड हे पूर्वीपासून शरद पवारांच्या निकटवर्तीयांमध्ये समजले जातात. जेव्हा कधी विरोधक पवारांना टीका करतात तेव्हा पहिली प्रतिक्रिया ही आव्हाडांकडूनच येणार हे फिक्स असतं. राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर देखील अजित पवार आणि त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांवर टीका करण्यात आव्हाड आघाडीवर होते. अजितदादांसोबत त्यांचे शाब्दिक वाद तर पार एकमेकांच्या शारीरिक व्यंगापर्यंत गेलेले. त्यामुळे आता जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याच तर नक्कीच जितेंद्र आव्हाडांची गोची होणार, यात कोणतीही शंका नाहीये. यानंतर दुसरं नाव येतं ते रोहित पवारांचं. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर अजित पवारांना पर्याय कोण हा प्रश्न सातत्यानं विचारला जात होता, तेव्हा समोर आले ते रोहित पवार. रोहित पवारांनी नेटानं शरद पवार गटाची बाजू लावून धरली आहे. लोकसभा निवडणुकीत देखील अजित पवारांच्या प्रत्येक टीकेला त्या शब्दात रोहित पवारांनी उत्तरं दिली आहे. शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी देखील आमचा दादा लढणार आहे, पळणार नाही अशा घोषणा द्यायला सुरुवात केली होती. तसाच पवारांचा वारसा चालवण्याची ताकद रोहित पवारांमध्ये आहे अशा चर्चा देखील सुरू होत्या. आता जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तर रोहित पवारांचं वाढतं प्रस्थ हे अजित पवारांना पटणार नाहीये, त्यामुळे अजित दादा रोहित पवारांचे पंख छाटतील. तसंच भविष्यात रोहित पवार हे पार्थ पवार आणि जय पवारांना देखील डोकेदुखी ठरू शकतात, त्यामुळे देखील त्यांना वेळीच आवरणं अजित पवारांसाठी गरजेचं ठरेल आणि ही बाब रोहित पवारांना अडचण आहे. आता तिसरं नाव हर्षवर्धन पाटील यांचं आहे. हर्षवर्धन पाटील जेव्हापासून राजकारणात आले तेव्हापासून त्यांचे आणि अजित पवारांचे वाद आहेत. आघाडी सरकारमध्ये दोन्ही नेते मंत्री असताना देखील दोघांमध्ये वाद काही मिटलेले नव्हते. पुढे महायुतीत आल्यानंतरही काही ना काही कारणावरून दोन्ही नेते एकमेकांच्या समोरासमोर येत राहिले. त्यामुळेच कदाचित यंदाच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवारांनी कोणत्याही किमतीवर इंदापूरची जागा सोडायची नाही असा निर्धार घेतला होता.
ज्यामुळे हर्षवर्धन पाटलांना शरद पवार गटात प्रवेश करावा लागला. आता जर यदा कदाचित दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तर अजित पवार नेहमी सारखं हर्षवर्धन पाटलांची गोची करताना दिसतील. आता पुढचं नाव येतं ते म्हणजे मोहिते पाटील घराण्याचं. विजयसिंग मोहिते पाटील हे पूर्वीपासूनच शरद पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. मात्र अजित पवारांची मोहिते पाटलांचं कधीही जमलं नाही. अजित पवारांनी स्थानिक मोहिते पाटील विरोधकांना कायमच बळ देत त्यांना मोहिते पाटील घराण्याच्या विरोधात उभं केलंय. त्यामुळे कंटाळून मोहिते पाटलांनी राष्ट्रवादी सोडली होती. आता जर पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्याच तर अजित पवार पुन्हा पूर्वीसारखेच मोहिते पाटील घराण्याचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न करतील. तसंच पुन्हा सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या निकटवर्तीयांना पुन्हा बळ देण्याचा प्रयत्न करतील असं देखील दिसतंय. आता शरद पवार गटातल्या नेत्यांची नावं झाल्यानंतर अजित पवार गटातल्या देखील काही नेत्यांचं नाव घ्यावं लागेल. तर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यानंतर अजित पवार गटात अडचणीत येणारा पहिला नेता म्हणजे Dhananjay Munde. एका मुलाखतीत शरद पवारांना धनंजय मुंडेंवर प्रश्न विचारण्यात आला होता. त्यामध्ये शरद पवार चिडून म्हणाले होते की त्यांच्याबद्दल मी अजिबात बोलणार नाही, त्यांची लायकी नसताना त्यांना मोठं केलं, पदं दिली आणि तेच आज माझ्यावर वैयक्तिक टीका करतात. आता पवारांना तुम्ही कधीही चिडलेलं पाहिलं नसेल, मात्र त्यांच्या या बोलण्यातून धनंजय मुंडेंवरचा त्यांचा राग स्पष्टपणे दिसतोय. त्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आला तर शरद पवार हे नक्कीच धनंजय मुंडेंना अद्दल घडवतील. त्यानंतर नाव येतं ते म्हणजे रुपाली चाकणकरांचं. गेल्या वर्षा दीड वर्षात सुप्रिया सुळेंवर जहरी टीका करण्यात रुपाली चाकणकरांनी कधीही मागं पुढे पाहिलं नाही. एकदा तर त्या थेट म्हणाल्या होत्या की सुप्रिया सुळे अजितदादांच्या केलेल्या कामावर कॉपी करून पास होतात. आता त्यांची ही टीका नक्कीच सुप्रिया सुळेंच्या जिवारी लागली असणार. त्यामुळे जर दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तर सुप्रिया सुळे रुपाली चाकणकरांचा करेक्ट कार्यक्रम करतील असंच म्हणता येऊ शकतं. आता सरता शेवटी नाव घेऊ ते म्हणजे छगन भुजबळांचं. छगन भुजबळांना मंत्रिपद न देऊन अगोदरच अजित पवारांनी त्यांचा कार्यक्रम केलाय, त्यामुळे त्यांचं नाव घेणं उचित नाहीये, पण घ्यावं तर लागेल, कारण ते ज्येष्ठ नेते आहेत ना. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर शरद पवारांवर सर्वाधिक जहरी टीका करणारे नेते म्हणजे छगन भुजबळ. छगन भुजबळांनी शरद पवारांवर अगदी पातळी सोडून टीका केली होती. त्यामुळे आता जर पुन्हा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तर शरद पवार छगन भुजबळांचं राजकारण संपवून टाकतील असं लोक म्हणतात. तर ही होती काही नावं ज्यांना दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास तर अडचण ठरू शकते. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.